Hulgyachiamti ready आहे. Recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि नमस्कार, Shobhachya Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपली Recipe आहे हुलग्याची आमटी. ह्याला कुळीथ पण म्हणतात, आमच्या इकडे ह्याला हुलगे म्हणतात. आता ही एकदम जुनी Recipe आहे, पारंपरिक. आता हे हुलगे आहेत आणि ह्याला कुकरला शिजवून घेतले, 4-5 शिट्ट्या केल्यात. आणि कुकरला शिजवून झाल्यानंतर आता आपण ह्याला थोडंसं खलबत्त्यात ठेचून घेणार आहे. कांदा चिरला आहे, कढीपत्ता आहे, रेसिपीची फोडणीची तयारी, जिरी आहे, आमचा काळा मसाला सोलापुरी मसाला आहे 1 चमचा, आणि फोडणीला लसूण ठेचून घेतला आहे. हुलगे हलकेसे भाजून घेतलेत आणि मग ते शिजवलेत आणि शिजवल्यानंतर त्यातलं पाणी पण काढून घेतले. पाणी काढले कारण ते मातकट लागतं, जरा चवीला चांगलं नसतं, त्यामुळे पाणी काढून घेतले. आता आपण हे खलबत्त्यात थोडंसं अर्धे हुलगे आपण खलबत्त्यात कुटून घेणार आहे आणि अर्धे अख्खे ठेवलेत. आता आपले हुलगे ठेचून झालेत, बारीक केलेत, अर्धवट बारीक केलेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तेल कढई गरम करायला ठेवले, 3 पळ्या तेल टाकले. तेल गरम झालंय, आता आपण लसूण घालूया. लसूण लाल झाला की कढीपत्ता, कांदा घालूया. कांदा घालून घेऊया. कांदा पण आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. ही पारंपरिक हुलग्याची आमटी आहे, खायला एकदम चविष्ट लागते. एकदा तुम्ही नक्की करून बघा. घरकुल गरम मसाला घातला 1 चमचा, एव्हरेस्ट bhaji मसाला आहे 1 चमचा, सोलापुरी काळा मसाला आहे 2 चमचा. आता तो पण तेलामध्ये आपण भाजून घेऊया आणि सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. आता ठेचून घेतलेले हुलगे आपण मध्यम करून घेतलेत बारीक, ते आता घालून घेऊया. अख्खे पण घालायचेत आणि ठेचून घेतलेले पण घालायचे, त्यामुळे आपली भाजी एकजीव होते.
जाड
शेंगदाण्याचं जाडसर कूट घातले.
आता असं तसंच जरा थोडं लागतंय का.
आता पाणी घालून घेऊया. आणि ह्याला 5 मिनिटं आपण शिजू देऊया. शिजवूनच घेतलेले हुलगे आहेत, पण आता एक उकळी करून घेऊया आपण.
एक उकळी फुटली.
चवीनुसार आता मीठ घालून घेऊया. 1 चमचा मीठ घातले, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता.
कमी पडलं.
आता आपली भाजीला चांगली उकळी आली आहे आणि एकजीव पण भाजी झाली आहे. आता आपली हुलग्याची आमटी रेडी आहे.
आता आपण हिला काढून घेऊया.
जरा सरबत.
हुलग्याची आमटी रेडी आहे. Recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.